नमस्कार सगळ्यांना. तर मी आज बनवते पिठलं. मस्त गावासारखं पिठलं बनवते. तर कढई ठेवली आहे. तेल गरम झाल्यानंतर लगेच मोहरी टाका. मोहरी तडतडली की चांगली जिरं टाकून द्या. जिरं फुटल्यावर मस्त कढीपत्ता टाका. कढीपत्ता चांगला तडतडला की द्या कांदा टाकून. कांदा टाकलाय, कांदा होतोच तेवढ्यात टाकले मी बारीक चिरलेला लसूण. लसूण होऊ द्या, मग टाका टोमॅटो. टोमॅटो झाला की मस्त मीठ टाकून टोमॅटो मऊशीद होईल असा त्याला परतून घ्या. बघा झालं आहे सगळं. त्याच्यात टाकला आहे मी हिरव्या मिरचीचा ठेचा. अगोदरच तयार करून ठेवते हिरव्या मिरचीचा ठेचा. मग टाकला थोडासा कोथिंबीर फोडणीमध्येच, सुगंध खूप छान येतो त्याचा. मग पाणी द्या टाकून, तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार तुम्ही बनवा. आता कोणाला घट्ट पाहिजे तर कोणाला पातळ पाहिजे, तर आम्हाला थोडंसं असं पातळच पाहिजे. त्यात मग हळद, मीठ, कोथिंबीर टाका. हळद मीठ झालं की मस्त उकळी काढून घ्या. एक उकळी आली ना मग त्याच्यामध्ये मॅगी मसाला सोडून द्या. याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊ मॅगी मसाला. मॅगी मसाल्याने खूप छान टेस्ट येते त्याला. मॅगी मसाला टाकून झाला मग पटकन मी बेसन असं घोटून ठेवलेलं बाजूला, तर गॅस बारीक करून ते बेसन हळूहळू त्याच्यामध्ये सोडून द्या. मग हलवत राहा, त्याची गाठोळी नको तयार व्हायला म्हणून हलवत राहायचं त्याला. जोपर्यंत चांगला असं त्याचं ते घट्टपणा होत नाही ना तोपर्यंत गाठून घ्या. गॅस बारीकच राहू द्या. मस्त हलवून घ्या. मॅगी मसाल्याची एकदम खूप छान अशी चव येते, बघू शकता. आता आम्हाला थोडंसं पातळच पाहिजे, जास्त सुकं काही जमत नाही आहे. मग त्याच्यावरती तुम्ही झाकण ठेवून शिजू द्या 5 मिनटं, 5-6 मिनटं चांगले शिजून घ्या बारीक आचेवरती. मग उकडल्यानंतर बघा, असं उकळून घ्या त्याला मस्त. बाकी तुम्हाला रेसिपी कशी वाटली सांगा. मी एकदम साधी सिंपल अशी बनवली आहे. Thank you.